अर्थसंकल्प आपला दोन हजार चोवीस पंचवीसचा सहा लाख एकोणसत्तर हजार वगैरे वगैरे काहीतरी करोड, त्याच्यावरती आपण एक लाख सदतीस हजार पुरवण्या मागण्या जुलै महिन्यामध्ये चौऱ्याण्णव हजार, डिसेंबर महिन्यामध्ये पस्तीस हजार आणि आता मार्च महिन्यामध्ये जवळपास सहा हजार चारशे कोटीच्या आपण पुरवण्या मागण्या आपण सरकार म्हणून पटलावर ठेवतोय. अध्यक्ष महोदय, म्हणजे शंभर रुपयावर एकशे वीस रुपये झाले. जर आपण पुरवणी मागण्या बघितल्या तर पुरवणी मागण्या त्याचं पर्सेंटेज बघितलं तर वीस पॉईंट पंचेचाळीस टक्के होतं. म्हणजे वीस पॉईंट पंचेचाळीस टक्के शंभर रुपयाच्या वर म्हणजे झाले एकशे वीस रुपये. जर त्याच्यातून सरकारला प्रॉफिट पकडायचं असेल, प्रॉफिट कमवायचं असेल तर किमान एकशे पस्तीस रुपयावर, समजायला इझी होईल म्हणून तुम्हाला शंभर रुपयाचा गणित सांगतोय. ह्याच्यामध्ये आपण फिस्कल डेफिसिट मोजलेलं नाही, ह्याच्यामध्ये आपण रेव्हेन्यू डेफिसिट मोजलेलं नाही. ते जर टक्केवारी आपण ह्याच्यामध्ये मोजली अध्यक्ष महोदय, वीस टक्क्याच्या वर जर फिस्कल डेफिसिट आणि रेव्हेन्यू डेफिसिट जर आपण मोजली तर ते तीस टक्क्याच्या जवळ जातो. आणि कंपनी लॉच्या अनुषंगाने जर आपण कंपनी लॉ बघितला तर company law thirty percent is considered bankruptcy. Company लॉच्या अंतर्गत तीस टक्के is considered bankruptcy. तर त्याच्यामध्ये आपण काय मागण्या करतोय? आपण ज्या ज्या विभागांना आपण पैसे देतोय अध्यक्ष महोदय, आपण कुठली कंपनी चालवत असताना प्रायव्हेट लिमिटेड कंपनी असू दे किंवा पब्लिक लिमिटेड कंपनी असू दे, आपण रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट बघतो. आपण जे काय पुरवणी मागण्यांमध्ये हे होणार की नाही हा सरकारचा भाग आहे. सरकार, अर्थमंत्री त्याच्यावर डिसिजन घेतील, पटलावर ठेवतील. पण आपण जी काय मागणी करतोय, पुरवणी मागणी करतोय, आणि आज तीन तास आपण या सहाशे ब्याण्णव कोटीची चर्चा करणार आहोत, फक्त तीन सहाशे ब्याण्णव कोटीची, पाच हजार साडेपाच हजार कोटीची आपण चर्चा करणार नाही आहोत. ते बिना चर्चेचा आपण इकडे पास करणार आहोत. हा नियम कुठला आहे? हा कुठला नियम आहे? नाही नाही अध्यक्ष महोदय, एक मिनिट, हा महत्वाचा विषय आहे,
हो.
हा महत्वाचा विषय अध्यक्ष महोदय. रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट, मी कुठलंही राजकीय भाषण करत नाहीये, मी आकडेवारीवर आधारित आहे तेवढंच बोलतोय. अनेक सदस्य बिचारे नवीन आहेत, ते बिचारे काय काय मागत चाललेत, रस्ते मागतायत, हॉस्पिटल मागतायत, सरकार देणार कुठून?
हा कधीतरी आपण हा तो आपण अजूनपर्यंत मूळ बजेटवर आलेलो नाही साहेब. मी फक्त पुरवणी मागण्यावर बोलतोय. मूळ बजेट जेव्हा दहा मार्चला येईल तेव्हा मी त्याच्यावर वेगळी चर्चा करीन. फिस्कल डेफिसिट, रेव्हेन्यू डेफिसिट, वित्तीय तूट हे तेव्हा आपण बाहेर काढू. आज तो चर्चेचा विषय नाही. आज चर्चेचा विषय फक्त हा पुरवणी मागण्यांचा आहे. पुरवणी मागण्या सहा हजार कोटी चारशे ह्याच्यावर आपण जी काय चर्चा करतोय ह्याच्यावरती चर्चा करायची तसं शेलार साहेब गरज काय काय गरज आहे? मी काय मागणी करणार आहे? मोदी साहेब आमच्याकडे माझ्या मतदारसंघात येऊन गेले तेव्हा आम्ही साठ कोटीचे रस्ते बांधले आणि पुरवणी मागण्यांमध्ये सार्वजनिक बांधकाम खातं पंचेचाळीस कोटी त्याच्यावर चर्चा आहे. साठ कोटीची बिलं फक्त एका दौऱ्यामध्ये झालेली आहेत, त्याची बिलं अजून निघालेली नाही. मग मी कुठली मागणी करणार आहे सभागृहाच्या समोर? कुठली मागणी करणार आहे? म्हणून माझी विनंती अनेक सदस्यांना, आपण जी काय मागणी करतोय एक कधीतरी ज्याचा उल्लेख ज्याचा उल्लेख नाही नाही साहेब, तसा विषय ना विषय गंभीर आहे. मी कोणाला आवडावं म्हणून बोलत नाही. मी सदस्य, मी साहेब लोकसभा बघितलेली आहे, मी विधानसभेमध्ये पहिल्यांदा आलेलो आहे, पण अर्थ फायनान्स या विषयाचा विद्यार्थी आहे. आकडेवारी ही आपण जी काय ठेवतोय पटलावर, माझी विनंती आहे सरकारला की आपण जे काय खरं आहे तेवढंच महाराष्ट्राच्या जनतेला दाखवावं. आपण हे सगळं करत असताना हे सगळे सदस्य जे काही ते आज मांडत असतील, कदाचित माझ्या या भाषणानंतर अनेकांनी आपली भाषणं बदलावी लागतील अशी परिस्थिती आहे. कारण का आकडेवारीवर बोलायला गेलं तर सहाशे ब्याण्णव कोटीच्या पलीकडे या तीन विभागांमध्ये सरकार काही देऊ शकत नाही. सहा हजार चारशे कोटीच्या पलीकडे सरकार काही देऊ शकत नाही. मग आपण मागायचं काय दोन दिवसामध्ये? म्हणून माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय, या सहा हजार चारशे कोटी वगैरे सहा हजार चारशे शहाऐंशी पॉईंट वीस कोटी या पुरवणी मागण्यांवर जरी माझं समर्थन असलं तरी, आणि मी तुम्हाला सदस्यांनाही सांगतो, सहा हजार चारशे म्हणजे महाराष्ट्रात काही खड्ड्यात चालला नाहीये असा अर्थ होत नाही. सहा हजार चारशेचा अर्थ काय होतो की कमीत कमी मागण्या आपण मूळ अर्थसंकल्पावर टाकलेला आहे दोन हजार चोवीस पंचवीसच्या, म्हणून त्याच्यावरती कुठेही मी सरकारवर टीका केली असं होत नाही. उलट सरकारने काम चांगलं केलं. काल मला असं वाटतं जयंत पाटील साहेबांनी काहीतरी चिमटा काढण्यासाठी हा विषय काढला, पण त्यांना लक्षात आलं नाही. कमीत कमी पुरवणी मागणी जेव्हा आपण करतो म्हणजे त्याचा अर्थ की सरकारने महाराष्ट्राच्या मूळ अर्थसंकल्पावर कमी बोजा टाकला ह्याचा तो अर्थ होतो. कारण का दोन हजार चौदा पंधरा मध्ये जर आपण बघितलं, पुरवणी मागण्या दोन हजार चौदा पंधरा दहा वर्षापूर्वी पुरवणी मागण्या ह्या फक्त अकरा हजार एकशे कोटीच्या होत्या.
दहा वर्षामध्ये आपण एक सॉरी अकरा हजार एकशे पासून आपण आलो एक लाख सदतीस हजाराच्या पुरवणी मागण्यांपर्यंत आपण आलो. म्हणजे हे सगळं अनप्लॅन्ड एक्सपेंडिचर आहे. या अनप्लॅन्ड एक्सपेंडिचरला आपण प्लॅनिंगमध्ये आणावं एवढीच विनंती मी आज या सभागृहाच्या माध्यमातून करतो. आपण मला संधी दिली अध्यक्ष महोदय, त्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अमित झनक.